बघा मित्रांनो, अक्कलकोट तालुका सातुंदे गाव बोरी नदी. बघा मित्रांनो, तिंडीले मळी पडलंय. हे बघा, कणकी खब्बा बघा, सर्व शेतकऱ्याचा वाहून कसं येऊन उभारलं आहे. सर्व अँगल पण वाकून गेलेलं आहे. पाहू शकता, बघा कसलं परी अतिवृष्टी झालेलं आहे. सातुंदे गाव पाहू शकता मित्रांनो, नदीकाठी असलेले सर्व शेतकऱ्याचं ऊस हा बघा सर्व वाहून असं बोरीमध्ये वाहून गेलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो. हे बघा मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्याचं सर्व खब्ब बघा असं कंटेल येऊन अडकलं तर शेतात काही पण उरलेलं नाही. पाहू शकता मित्रांनो, किती नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. लय अवघड आहे राव. याच्यावर लवकर लवकर पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी. हे बघू शकता मित्रांनो, पाऊस झाल्यामुळे बघा शेतकऱ्याचं सर्व नुकसान झालं आहे. बघा कसलं अरण फुटलेलं आहे, पाहू शकता मित्रांनो.